खालीलपैकी कोणता हरितवायू नाही? पर्याय क्रमांक एक कार्बन डायऑक्साईड, पर्याय क्रमांक दोन क्लोरोफ्लोरोकार्बन, पर्याय क्रमांक तीन हायड्रोजन, पर्याय क्रमांक चार वरीलपैकी नाही. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन हायड्रोजन. पुढील प्रश्न, हवेचा दाब मोजण्यासाठी हे उपकरण वापरतात. पर्याय क्रमांक एक सेस्मोग्राफ, पर्याय क्रमांक दोन हायग्रोमीटर, पर्याय क्रमांक तीन बॅरोमीटर, पर्याय क्रमांक चार ॲमीटर. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन बॅरोमीटर. पुढील प्रश्न, घरातील सर्व विद्युत उपकरणे टिंबटिंब दाखवतात. पर्याय क्रमांक एक एकसर जोडणी, पर्याय क्रमांक दोन समांतर जोडणी, पर्याय क्रमांक तीन त्रिस्तर जोडणी, पर्याय क्रमांक चार यापैकी नाही. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन समांतर जोडणी. पुढील प्रश्न, कोणताही पदार्थ द्रवात बुडवला असता त्याचे टिंबटिंब कमी होते. पर्याय क्रमांक एक वस्तुमान, पर्याय क्रमांक दोन आकारमान, पर्याय क्रमांक तीन वजन, पर्याय क्रमांक चार यापैकी नाही. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन वजन. पुढील प्रश्न, भूकंपाची तीव्रता मोजणाऱ्या यंत्राला काय म्हणतात? पर्याय क्रमांक एक रेडिमीटर, पर्याय क्रमांक दोन सिस्मोग्राफ, पर्याय क्रमांक तीन स्पेक्ट्रोमीटर, पर्याय क्रमांक चार रडार. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन सिस्मोग्राफ. पुढील प्रश्न, पृथ्वीवर नव्वद किलोग्रॅम वजन असणाऱ्या व्यक्तीचे वजन चंद्रावर किती असेल? पर्याय क्रमांक एक पंचेचाळीस किलोग्रॅम, पर्याय क्रमांक दोन पंधरा किलोग्रॅम, पर्याय क्रमांक तीन तीस किलोग्रॅम, पर्याय क्रमांक चार एकशे ऐंशी किलोग्रॅम. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन पंधरा किलोग्रॅम. पुढील प्रश्न, समुद्राची खोली मोजण्यासाठी काय वापरतात? पर्याय क्रमांक एक वर्णलेखन तंत्रज्ञान, पर्याय क्रमांक दोन सोनार तंत्रज्ञान, पर्याय क्रमांक तीन निष्कर्षण तंत्रज्ञान, पर्याय क्रमांक चार अपरावर्तांक मापी. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन सोनार तंत्रज्ञान. पुढील प्रश्न, नॉटिकल मैल हे अंतर मोजण्यासाठी एकक कोठे वापरतात? पर्याय क्रमांक एक अवकाशातील अंतर मोजणे, पर्याय क्रमांक दोन जमिनीवरील अंतर मोजणे, पर्याय क्रमांक तीन समुद्रामध्ये अंतर मोजणे, पर्याय क्रमांक चार यापैकी नाही. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन समुद्रामध्ये अंतर मोजणे. पुढील प्रश्न, शक्तीचे एकक काय आहे? पर्याय क्रमांक एक न्यूटन, पर्याय क्रमांक दोन हर्ट्झ, पर्याय क्रमांक तीन वॅट, पर्याय क्रमांक चार व्होल्ट. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन वॅट.
पुढील प्रश्न, अजीवनसत्वाच्या अभावामुळे कोणता रोग उद्भवतो? पर्याय क्रमांक एक रातांधळेपणा, पर्याय क्रमांक दोन कॅन्सर, पर्याय क्रमांक तीन स्कर्व्ही, पर्याय क्रमांक चार यापैकी कोणताही नाही. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक रातांधळेपणा. पुढील प्रश्न, तंबाखूमुळे आढळणारे अल्कालाइड टिंबटिंब हे आहे. पर्याय क्रमांक एक क्युकेन, पर्याय क्रमांक दोन एट्रोपिन, पर्याय क्रमांक तीन निकोटीन, पर्याय क्रमांक चार एफ्रेडिन. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन निकोटीन. पुढील प्रश्न, विजेच्या दिव्यात कोणत्या धातूची तार वापरतात? पर्याय क्रमांक एक ॲल्युमिनियम, पर्याय क्रमांक दोन टंगस्टन, पर्याय क्रमांक तीन सिल्वर, पर्याय क्रमांक चार मँगनीज. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन टंगस्टन. पुढील प्रश्न, न्यूट्रॉनचा शोध कोणी लावला? पर्याय क्रमांक एक रुदरफोर्ड, पर्याय क्रमांक दोन चॅडविक, पर्याय क्रमांक तीन न्यूटन, पर्याय क्रमांक चार डाल्टन. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन चॅडविक. पुढील प्रश्न, चंद्रावर पाऊल ठेवणारा पहिला मानव कोण? पर्याय क्रमांक एक युरी गागरीन, पर्याय क्रमांक दोन वेलेंटिना तेरेस्कोवा, पर्याय क्रमांक तीन फर्मी, पर्याय क्रमांक चार नील आर्मस्ट्रॉंग. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार नील आर्मस्ट्रॉंग. पुढील प्रश्न, प्रकाश वर्ष हे कशाचे एकक आहे? पर्याय क्रमांक एक प्रकाशाची तीव्रता, पर्याय क्रमांक दोन अंतर, पर्याय क्रमांक तीन ध्वनी तीव्रता, पर्याय क्रमांक चार उष्णता. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन अंतर. पुढील प्रश्न, बेकिंग सोडा म्हणजे टिंबटिंब. पर्याय क्रमांक एक सोडियम कार्बोनेट, पर्याय क्रमांक दोन सोडियम क्लोराईड, पर्याय क्रमांक तीन सोडियम बायकार्बोनेट, पर्याय क्रमांक चार सोडियम हायड्रॉक्साईड. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन सोडियम बायकार्बोनेट. पुढील प्रश्न, पूर्ण वाढ झालेल्या मनुष्यामध्ये किती हाडे असतात? पर्याय क्रमांक एक दोनशे दोन, पर्याय क्रमांक दोन दोनशे सहा, पर्याय क्रमांक तीन दोनशे चार, पर्याय क्रमांक चार दोनशे आठ. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन दोनशे सहा. पुढील प्रश्न, जेव्हा बंदुकीची गोळी सुटते तेव्हा? पर्याय क्रमांक एक बंदूक सर्व दिशांनी गतिमान होते, पर्याय क्रमांक दोन बंदूक विरुद्ध दिशेने गतिमान होते, पर्याय क्रमांक तीन बंदूक गतिमान होत नाही, पर्याय क्रमांक चार बंदूक कोणत्याच दिशेने गतिमान होत नाही. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन बंदूक विरुद्ध दिशेने गतिमान होते.
पुढील प्रश्न, कोणत्या जीवनसत्वाच्या अभावाने वांझपणा येतो? पर्याय क्रमांक एक अ, पर्याय क्रमांक दोन ई, पर्याय क्रमांक तीन ब, पर्याय क्रमांक चार क. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन ई. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणता संसर्गजन्य रोग नाही? पर्याय क्रमांक एक मधुमेह, पर्याय क्रमांक दोन क्षय, पर्याय क्रमांक तीन घटसर्प, पर्याय क्रमांक चार गोवर. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक मधुमेह. पुढील प्रश्न, बी सी जी लस टिंबटिंब रोगास प्रतिबंध करण्यासाठी वापरतात. पर्याय क्रमांक एक क्षय, पर्याय क्रमांक दोन कॉलरा, पर्याय क्रमांक तीन पोलिओ, पर्याय क्रमांक चार हिवताप. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक क्षय. पुढील प्रश्न, सर्वसामान्य निरोगी माणसाचा रक्त टिंबटिंब असतो. पर्याय क्रमांक एक एकशे तीस ते नव्वद, पर्याय क्रमांक दोन शंभर ते ऐंशी, पर्याय क्रमांक तीन एकशे वीस ते ऐंशी, पर्याय क्रमांक चार एकशे दहा ते सत्तर. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन एकशे वीस ते ऐंशी. पुढील प्रश्न, गाजरामध्ये कोणते व्हिटॅमिन असते? पर्याय क्रमांक एक व्हिटॅमिन ए, पर्याय क्रमांक दोन व्हिटॅमिन सी, पर्याय क्रमांक तीन व्हिटॅमिन डी, पर्याय क्रमांक चार व्हिटॅमिन ई. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक व्हिटॅमिन ए. पुढील प्रश्न, लिंबाच्या रसात कोणते ॲसिड असते? पर्याय क्रमांक एक टार्टरिक, पर्याय क्रमांक दोन लॅक्टिक, पर्याय क्रमांक तीन सायट्रिक, पर्याय क्रमांक चार ॲसिटिक. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन सायट्रिक. पुढील प्रश्न, बेडूक हा टिंबटिंब वर्गातील प्राणी आहे. पर्याय क्रमांक एक उभयचर, पर्याय क्रमांक दोन सरीसृप, पर्याय क्रमांक तीन मत्स्य, पर्याय क्रमांक चार सस्तन. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक उभयचर. पुढील प्रश्न, आवळ्यामध्ये कोणते जीवनसत्व असते? पर्याय क्रमांक एक ए, पर्याय क्रमांक दोन बी, पर्याय क्रमांक तीन सी, पर्याय क्रमांक चार डी. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन सी. पुढील प्रश्न, एच वन एन वन हा विषाणू कोणत्या रोगाशी संबंधित आहे? पर्याय क्रमांक एक एड्स, पर्याय क्रमांक दोन सार्स, पर्याय क्रमांक तीन स्वाईन फ्लू, पर्याय क्रमांक चार हिवताप. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन स्वाईन फ्लू. पुढील प्रश्न, मधुमेह हा कोणत्या द्रवाच्या कमतरतेमुळे होतो? पर्याय क्रमांक एक ग्लुकोज, पर्याय क्रमांक दोन सोडियम, पर्याय क्रमांक तीन पॅरासिलिन, पर्याय क्रमांक चार इन्सुलिन. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार इन्सुलिन.
पुढील प्रश्न, कावीळ हा रोग मानवी शरीरातील कोणत्या अवयवास जडतो? पर्याय क्रमांक एक जठर, पर्याय क्रमांक दोन यकृत, पर्याय क्रमांक तीन आतडे, पर्याय क्रमांक चार मोठे आतडे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन यकृत. पुढील प्रश्न, खालीलपैकी कशामुळे मलेरियाचा प्रादुर्भाव होतो? पर्याय क्रमांक एक घरमाशी, पर्याय क्रमांक दोन मधमाशी, पर्याय क्रमांक तीन ॲनाफिलिस डासाची मादी, पर्याय क्रमांक चार ढेकूण. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन ॲनाफिलिस डासाची मादी. पुढील प्रश्न, मानवी पुढील प्रश्न, मानवाच्या पेशीत गुणसूत्रांच्या जोड्या किती? पर्याय क्रमांक एक बेचाळीस, पर्याय क्रमांक दोन शेहेचाळीस, पर्याय क्रमांक तीन चौवेचाळीस, पर्याय क्रमांक चार तेवीस. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार तेवीस. पुढील प्रश्न, कोणत्या वायूमुळे मुख्यत्वे ओझोन थराचा ऱ्हास होतो? पर्याय क्रमांक एक कार्बन डायऑक्साईड, पर्याय क्रमांक दोन नायट्रोजन ऑक्साईड, पर्याय क्रमांक तीन मिथेन, पर्याय क्रमांक चार क्लोरोफ्लोरोकार्बन. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार क्लोरोफ्लोरोकार्बन. पुढील प्रश्न, ग्रॅफाईट हे कोणत्या तत्वाचे स्वरूप आहे? पर्याय क्रमांक एक नायट्रोजन, पर्याय क्रमांक दोन ऑक्सिजन, पर्याय क्रमांक तीन हायड्रोजन, पर्याय क्रमांक चार कार्बन. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार कार्बन. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणाला शुष्क बर्फ असे म्हणतात? पर्याय क्रमांक एक ऑक्सिजन, पर्याय क्रमांक दोन कार्बन डायऑक्साईड, पर्याय क्रमांक तीन नायट्रोजन डायऑक्साईड, पर्याय क्रमांक चार हेलियम. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन कार्बन डायऑक्साईड. मित्रांनो, तुम्हाला एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या सर्व पोलीस भरतीचे जुन्या प्रश्नपत्रिका हव्या आहेत ना? तर त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, स्क्रीनशॉट काढा आणि तो स्क्रीनशॉट पंच्याहत्तर सतरा तीस त्रेपन्न त्र्याऐंशी या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवा आणि मिळवा डिजिटल पोलीस भरती ग्रुपतर्फे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या सर्व पोलीस भरतीच्या जुन्या प्रश्नपत्रिका, तेही अगदी मोफत. पुढील प्रश्न, अग्निशमन यंत्रामध्ये कोणता वायू वापरतात? पर्याय क्रमांक एक नायट्रोजन, पर्याय क्रमांक दोन ऑक्सिजन, पर्याय क्रमांक तीन कार्बन डायऑक्साईड, पर्याय क्रमांक चार कोगॅस. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन कार्बन डायऑक्साईड.
पुढील प्रश्न, या वायूस हसविणारा वायू असे म्हटले जाते. पर्याय क्रमांक एक नायट्रस ऑक्साईड, पर्याय क्रमांक दोन अमोनिया, पर्याय क्रमांक तीन सल्फर डायऑक्साईड, पर्याय क्रमांक चार ऑक्सिजन. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक नायट्रस ऑक्साईड. पुढील प्रश्न, इंडोसल्फान हे कशाचे उदाहरण आहे? पर्याय क्रमांक एक बुरशीनाशक, पर्याय क्रमांक दोन जीवाणूनाशक, पर्याय क्रमांक तीन तणनाशक, पर्याय क्रमांक चार कीडनाशक. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार कीडनाशक. पुढील प्रश्न, सापेक्षवादाचा सिद्धांत कोणी मांडला? पर्याय क्रमांक एक डॉक्टर भटकर, पर्याय क्रमांक दोन डॉक्टर गोवारीकर, पर्याय क्रमांक तीन न्यूटन, पर्याय क्रमांक चार आईन्स्टाईन. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार आईन्स्टाईन. पुढील प्रश्न, जीवशास्त्र उत्क्रांतीचा सिद्धांत कोणी मांडला? पर्याय क्रमांक एक आयझॅक न्यूटन, पर्याय क्रमांक दोन सी व्ही रमन, पर्याय क्रमांक तीन चार्ल्स डार्विन, पर्याय क्रमांक चार आईन्स्टाईन. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन चार्ल्स डार्विन. पुढील प्रश्न, गोबर गॅस यंत्रामधून कोणता वायू मिळतो? पर्याय क्रमांक एक इथेन, पर्याय क्रमांक दोन मिथेन, पर्याय क्रमांक चार पेट्रोलियम, पर्याय क्रमांक चार केरोसिन. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन मिथेन. पुढील प्रश्न, टेलिफोनचा शोध कोणी लावला? पर्याय क्रमांक एक सर अलेक्झांडर ग्राहम बेल, पर्याय क्रमांक दोन थॉमस एडिसन, पर्याय क्रमांक तीन सर सी व्ही रमन, पर्याय क्रमांक चार सर डोनाल्ड. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक सर अलेक्झांडर ग्राहम बेल. पुढील प्रश्न, वाफेवर चालणाऱ्या इंजिनचा शोध कोणी लावला? पर्याय क्रमांक एक आंद्रा अँपियर, पर्याय क्रमांक दोन जेम्स वॅट, पर्याय क्रमांक तीन जॉर्ज ओहम, पर्याय क्रमांक चार अलेक्झांडर व्होल्टा. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन जेम्स वॅट. पुढील प्रश्न, अग्नी, त्रिशूल, पृथ्वी, आकाश तसेच नाग या अग्निबाणाची निर्मिती कोणत्या संशोधकाच्या नेतृत्वाखाली झाली? पर्याय क्रमांक एक डॉक्टर विक्रम साराभाई, पर्याय क्रमांक दोन डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम, पर्याय क्रमांक तीन डॉक्टर जयंत नारळीकर, पर्याय क्रमांक चार श्री वाय एस रमण. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम.
पुढील प्रश्न, पेनिसिलिनचा शोध कोणी लावला? पर्याय क्रमांक एक अलेक्झांडर फ्लेमिंग, पर्याय क्रमांक दोन जे थ्री आर्चर, पर्याय क्रमांक तीन अलेक्झांडर दुमस, पर्याय क्रमांक चार स्टीफन फ्लेमिंग. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक अलेक्झांडर फ्लेमिंग. पुढील प्रश्न, अणुशक्तीचे जनक कोणास म्हटले जाते? पर्याय क्रमांक एक प्रा रुदरफोर्ड, पर्याय क्रमांक दोन आईन्स्टाईन, पर्याय क्रमांक तीन फर्मी, पर्याय क्रमांक चार ऑटो होन. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक रुदरफोर्ड. पुढील प्रश्न, कर्करोगाच्या उपचारासाठी टिंबटिंब वापरतात. पर्याय क्रमांक एक युरेनियम, पर्याय क्रमांक दोन कोबाल्ट, पर्याय क्रमांक तीन आयोडीन, पर्याय क्रमांक चार यापैकी नाही. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन कोबाल्ट. पुढील प्रश्न, लिंबूवर्गीय फळांमध्ये कोणते जीवनसत्व असते? पर्याय क्रमांक एक क, पर्याय क्रमांक दोन ड, पर्याय क्रमांक तीन ई, पर्याय क्रमांक चार के. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक क. पुढील प्रश्न, माणसाच्या शरीरात रक्ताचे प्रमाण किती टक्के असते? पर्याय क्रमांक एक सत्तर टक्के, पर्याय क्रमांक दोन सोळा टक्के, पर्याय क्रमांक तीन दहा टक्के, पर्याय क्रमांक चार आठ टक्के. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार आठ टक्के. पुढील प्रश्न, स्वयंपाकासाठी वापरले जाणारे मीठ म्हणजे? पर्याय क्रमांक एक सोडियम क्लोराईड, पर्याय क्रमांक दोन कॅल्शियम क्लोराईड, पर्याय क्रमांक तीन सोडियम बायकार्बोनेट, पर्याय क्रमांक चार कॅल्शियम कार्बोनेट. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक सोडियम क्लोराईड. पुढील प्रश्न, सूर्यकिरणे पृथ्वीवर पोहोचण्यासाठी किमान टिंबटिंब इतका वेळ लागतो. पर्याय क्रमांक एक आठ सेकंद, पर्याय क्रमांक दोन आठ मिनिट, पर्याय क्रमांक तीन वीस मिनिटे, पर्याय क्रमांक चार आठ तास. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन आठ मिनिट. मित्रांनो, तुम्हाला एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या पोलीस भरतीच्या सर्व जुन्या प्रश्नपत्रिका हव्या आहेत ना? तर त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, स्क्रीनशॉट काढा आणि तो स्क्रीनशॉट पंच्याहत्तर सतरा तीस त्रेपन्न त्र्याऐंशी या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवा आणि मिळवा डिजिटल पोलीस भरती ग्रुपतर्फे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या सर्व जुन्या प्रश्नपत्रिका, तेही अगदी मोफत.